नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक मोठी अपडेट आलेली आहे. तर 1000 रुपयाची जी नोट आहे ती पुन्हा चलनात येणार, RBIने केले स्पष्ट. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे RBIने स्पष्ट केलेले 1000 रुपयाची नोट पुन्हा चलनात कसे येणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, RBIने केले स्पष्ट, 1000 रुपयाची नोट पुन्हा चलनात येणार. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. 1000 रुपयाची नोट. सोशल मीडियावरती दररोज कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या बातम्या, व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. त्याचप्रमाणे एक बातमी देखील व्हायरल होत आहे, ज्यामध्ये दावा केला जात आहे की RBIने लवकरच 1000ची नोट परत करेल. बघा, हा धक्कादायक प्रकार तुम्हाला देखील असं वाटत असेल. बघा, 1000 रुपयाची नोट. खरं तर या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की 2000 रुपयाच्या ज्या नोटा आहेत ते पूर्णपणे बंद केल्या गेल्या आहेत. सगळ्यांना माहीतच आहे बंद करून किती दिवस झालेले आहेत. आता रक्कम 2000च्या नोटाचे चलन रद्द करण्यात आले आहे. सोशल मीडियावरती बातमी व्हायरल होत आहेत, जिथे असा दावा केला जात आहे की रक्कम 1000च्या नोटा चलनातून बाद केल्या जातील. आम्ही तुम्हाला सांगतो की भारतीय रिझर्व्ह बँकेने स्पष्टपणे सांगितले की रक्कम 1000ची नोट चलनात आणण्याची त्यांची कोणतीही योजना नाही. तसेच RBI रक्कम 1000ची नवीन नोट जारी करण्याचा विचार करत नाही. बघा, 1000 रुपयाच्या बाबतीत काय अपडेट आहे याबाबत वृत्तसंस्था ANIने ट्विटरवर एक पोस्ट केली असून या ठिकाणी ANIने आपल्या अधिकृत सूत्राच्या हवाल्याने म्हटले आहे की RBI रक्कम 1000ची नोट पुन्हा सुरू करण्याचा विचार करत नाही. 2016मध्ये 500 रुपयाच्या जुन्या नोटासह 1000 रुपयाच्या नोटाही बंद करण्यात आल्या होत्या. यानंतर 1000च्या नोटांच्या जागी 2000ची नवीन नोट सरकारने जारी केली. 500च्या नवीन नोटा मिश्रित होत्या. तथापि RBIने यावर्षी घेण्याची म्हणजे यावर्षी RBIने 19मध्ये रक्कम 2000च्या नोटा चलनातून मागे घेण्याची घोषणा केली होती. यानंतर 2000 रुपयाच्या नोटाही बंद करण्यात आल्या. यामुळे 1000च्या नोटा पुन्हा चलनात आल्याच्या अफवा पसरल्या आणि बातम्या देखील या ठिकाणी सतत पसरत आहेत. बघा पुढे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर शशिकांत दास यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की RBIने 2000 रुपयाची नोट काढून घेत आहे. बाजारात फक्त 10,000 कोटी व 2000च्या नोटा आहेत.
या ठिकाणी बघा, 1000 कोटी आणि 2000च्या नोटा आहेत. या नोटाही परत मिळतील अशी अपेक्षा आहे. यापूर्वी शशिकांत दासजी म्हणाले होते की चलनातून काढलेल्या रक्कम 2000च्या 87% नोटा बँकामध्ये जमा केल्या आहेत. बघा, 2000च्या ज्या नोटा आहेत त्या चलनातून 87% जी आहे ती ॲव्हरेज 87% नोटा ज्या आहेत त्या बँकामध्ये जमा केलेल्या आहेत, असं या ठिकाणी RBIचे जे गव्हर्नर आहेत, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर जे आहेत शशिकांत दास यांनी असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने 1000 रुपयाची नोट पुन्हा चलनात येणार का? RBIने याबाबत केलेलं जे स्पष्ट वक्तव्य आहे ते वक्तव्य या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.